मानवी आरोग्यास घातक प्रतिबंधित गुंगीकारक औषधी व टॅबलेट बटन गोळ्या विक्रीसाठी ताब्यात बाळगणाऱ्या मेडिकल चालकासह चार आरोपीच्या ताब्यातून 8,18,000 रुपये किमतीच्या गोळ्यांचा अवैध साठा जप्त. जालना स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. दिनांक 6 शुक्रवार रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे अधिकारी व अंमलदार यांना अल्तमश उर्फ अलमश शेख निसार, राहणार शेर सवारनगर, जालना हा भोकरदन नाका परिसरात देशी दारू दुकानाच्या पाठीमागे जालना येथे प्रतिबंधित घटक असलेल्या गोळ्या विक्री करत असल्याची माहिती प्राप्त झाली होती. त्यावरून स्थानिक गुन्हे शाखेचे पथकाने पंच आणि अन्न व औषधी प्रशासन विभागाचे अधिकारी यांच्यासह छापा कारवाई करून अल्तमश शेख याच्या ताब्यातून गोळ्यांचे 7120 रुपये किमतीचे पाकिटे जप्त करण्यात आले आहे. त्यास गोळ्यांचा पुरवठा करणारे संतोष बालासाहेब जाधव, वय 23 वर्ष, व्यवसाय दर्शन मेडिकल, लक्कडकोट, जालना, राहणार वसुंधरानगर, जालना. तसेच राहुल भागाजी गायकवाड, वय 32 वर्ष, विराज मेडिकल, गुरुगणेश भवन जवळ, जालना यांना ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्यांना सदरच्या गोळ्या उद्धव शिवाजी पटारे, वय 41 वर्ष, राहणार सोमनाथ जळगाव, तालुका जिल्हा जालना, हल्ली मुक्काम सनसिटी, जालना हा पुरवठा करीत असल्याचे सांगितले आहे. सदर इस्माचा पोलिसांनी शोध घेतला असता तो त्याच्या राहत्या घरी मिळून आला आहे. त्याने मानवी आरोग्यास हानिकारक असलेल्या कंपनीच्या विनापरवाना विक्री केलेल्या असल्याच्या गोळ्या पोलिसांना सांगितले. त्यावरून त्याच्या राहत्या घरी झडती घेतली असता त्याच्या राहत्या घराचे वरच्या मजल्यावर पलंगाच्या बॉक्समध्ये ठेवलेल्या प्रतिबंधित घटक असलेल्या तसेच अवैधरित्या गर्भपात व कामवासना उत्तेजित करणाऱ्या गोळ्यांचा अवैध साठा मिळून आला आहे. त्याच्या ताब्यातून 8,18,400 रुपये किमतीच्या नशेच्या, गर्भपाताच्या व उत्तेजक गोळ्यांच्या पाकिटे श्रीमती वर्षा महाजन, अन्न औषध निरीक्षक, अन्न औषध प्रशासन विभाग, जालना यांच्या उपस्थितीमध्ये जप्त करण्यात आले आहे. यावरून अल्तमश उर्फ अलमश शेख निसार, राहणार शेर सवारनगर, जुना जालना, संतोष बालासाहेब जाधव, व्यवसाय दर्शन मेडिकल, लक्कडकोट, जालना, राहणार वसुंधरा नगर, जालना, राहुल बागाजी गायकवाड, विराज मेडिकल, गुरु गणेश भवन जवळ, जालना, उद्धव शिवाजी पटारे, राहणार सोमनाथ जळगाव, तालुका जिल्हा जालना, हल्ली मुकाम सनसिटी, जालना या इस्मानविरुद्ध पोलीस ठाणे सदर बाजार, जालना येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर प्रकरणातील दोषी असलेल्या मेडिकल व्यावसायिक यांचे मेडिकल दुकानांचे परवाने रद्द करण्यासाठी संबंधित विभागास प्रस्ताव दाखल करण्यात येणार आहे, अशी माहिती पोलीस प्रशासनाच्या वतीने कळविण्यात आली आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, पोलीस अंमलदार रुस्तुम जयवाळ, कैलास खारडे, जगदीश बावणे, फुलचंद हजारे, भाऊराव गायके, विजय डिक्कर, रमेश राठोड, प्रशांत लोखंडे, सागर बाविस्कर, इर्शाद पटेल, अक्रूर धांडगे, महिला पोलीस नाईक चंद्रकला षडमल्लू, संदीप चिंचोले, किशोर पुंगळे, सचिन राऊत, योगेश सहाणे, सोपान क्षीरसागर, रमेश काळे व चालक गणपतराव पवार, रमेश पैठणे, सर्व स्थानिक गुन्हे शाखा जालना यांच्या वतीने कारवाई करण्यात आली आहे.